नमस्कार, major tips marathi मध्ये मी निकिता आपणा सर्वांचे स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत गुडघेदुखीवर रामबाण असे सात घरगुती उपाय. त्याचप्रमाणे आज आपण गुडघेदुखीची कारणे देखील जाणून घेणार आहोत. मला खात्री आहे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहाल. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. गुडघेदुखी सर्व वयोगटातील लोकांसाठी अतिशय सामान्य अशी बाब आहे. गुडघेदुखीची अनेक मूलभूत कारणे असू शकतात, जसे की माइल्ड लिगामेंट टियर, गुडघ्यावर खूप प्रमाणात ताण येणे, काही दुखापत झाली असेल तर, तसेच शारीरिक हालचालींचा अभाव, कधीकधी गुडघ्यामध्ये मोच येणे, ताण पडणे, बराच वेळ गुडघ्यावर बसणे, त्याचप्रमाणे संधिवात, संधिरोग आणि हाडे यासारख्या इतर गुडघ्याच्या आरोग्यस्थिती आणि काही प्रमाणामध्ये फ्रॅक्चर हे देखील एक कारण असू शकतं गुडघेदुखीचं. वयोमानानुसार येणारी गुडघेदुखी किंवा वजनवाढीमुळे येणारी गुडघेदुखी योग्य वेळी आपण जाणून घ्यायला हवी आणि जर ती योग्य वेळी जाणून घेतली तर गुडघेदुखीवर घरगुती उपचार देखील आपल्याला करता येतील. गुडघेदुखीच्या याच त्रासातून मोकळे होण्यासाठी आज मी तुम्हाला गुडघेदुखीवरती घरगुती रामबाण असे उपाय सांगणार आहे. चला तर मग ते जाणून घेऊया. सर्वात पहिला उपाय तो म्हणजे बर्फाचा शेक. गुडघेदुखीवर घरगुती उपाय करण्याचा विचार करत असाल तर बर्फाचा उपयोग अगदी सगळीकडे केला जातो. त्यासाठी तुम्ही बर्फ एका कापड्यात घेऊन किंवा एखाद्या कपड्यात बर्फाचे खडे घेऊन किंवा आईस पॅकचा वापर देखील तुम्ही करू शकता. हा आईस पॅक तुम्हाला गुडघ्याच्या आजूबाजूला फिरवायचा आहे. अनेकदा गुडघेदुखीमुळे गुडघे लाल होतात, गुडघ्यांना सूज देखील येते. बर्फ हे त्यावर कमालीचं काम करतं. बर्फाचा शेक दिल्यामुळे पायांना आराम देखील मिळतो, त्याचप्रमाणे सूज देखील कमी होते. त्यामुळे दिवसातून किमान दोन ते तीन वेळा तुम्ही पायांना बर्फाचा शेक नक्कीच देऊ शकतात. यातून तुम्हाला नक्कीच आराम मिळेल. पुढील उपाय आहे तो म्हणजे कंप्रेशन बँडेज. तर कंप्रेशन म्हणजे एखाद्या ठिकाणी दाब निर्माण करणे. कंप्रेशन बँडेज हा गुडघेदुखीवर एक रामबाण उपाय आहे. हल्ली बाजारामध्ये विविध प्रकारच्या बँडेज मिळतात, ज्या लावल्यानंतर गुडघेदुखी नियंत्रणात येण्यास खूप मदत मिळते. तुम्ही संपूर्ण दिवसभर देखील कंप्रेशन बँडेज वापरू शकता, पण रात्री झोपताना मात्र ते बँडेज काढून ठेवायला विसरू नका. कंप्रेशन बँडेज गुडघ्याला बांधल्यामुळे गुडघे उबदार राहतात. अनेकदा थंडीच्या काळात गुडघेदुखी जास्त त्रासदायक वाटू लागते. वातावरणामध्ये थंडावा आला की गुडघेदुखीचा त्रास अति प्रमाणात होऊ लागतो. अशा वेळी या कंप्रेशन बँडेजची पद्धत तुम्हाला आरामदायी ठरू शकते. कंप्रेशन बँडेज बांधताना ते योग्य पद्धतीने कसे बांधावे याची पद्धत देखील तुम्ही जाणून घ्या आणि मगच कंप्रेशन बँडेजचा वापर करा. पुढील उपाय आहे तो म्हणजे ॲक्युप्रेशर. ॲक्युप्रेशर ही गुडघेदुखीवर एक चांगली पद्धत आहे.
एखाद्या दुखण्यावर काही ठराविक पद्धतीने ठराविक पॉइंट्स दाबले की दुखणं कमी होतं आणि याच पद्धतीला ॲक्युप्रेशर असे म्हटले जाते. ॲक्युप्रेशर हे वेदनेत आराम मिळण्यासाठी खूपच फायदेशीर ठरते. ॲक्युप्रेशर करायचा विचार करत असला तर योग्य प्रशिक्षण असलेल्यांकडूनच तुम्ही ॲक्युप्रेशर करून घ्या असा मी तुम्हाला सल्ला देईल. ॲक्युप्रेशर करताना अगदी मसाजप्रमाणेच त्याचा प्रेशर आणि प्रेशर पॉईंट हे ठरलेले असतात, त्यामुळे ॲक्युप्रेशरचा वापर करून तुम्ही गुडघेदुखीच्या त्रासापासून मुक्त होऊ शकता. पुढील घरगुती उपाय आहे तो म्हणजे व्यायाम. कोणतीही व्याधी नसली तरी देखील शरीराच्या योग्य हालचालींसाठी आणि त्याचप्रमाणे हाडांच्या स्नायूच्या बळकटीसाठी शरीराची योग्य प्रमाणात हालचाल होणं खूप गरजेचं असतं. व्यायाम ही एकमेव अशी गोष्ट आहे ज्यामुळे शरीर सुदृढ राहण्यास मदत मिळते. जर तुम्हाला सांधेदुखी किंवा गुडघेदुखी फार जास्त असेल तर तुम्ही व्यायाम नक्कीच करायला हवा. पायांचा व्यायाम करताना तो नेमका कसा करावा याबाबत तुम्ही मार्गदर्शन देखील घेऊ शकतात. यासाठी तुम्ही जिम किंवा योगाचे क्लासेससुद्धा जॉईन करू शकतात, ज्यामध्ये तुम्हाला गुडघ्यांचा उत्तम व्यायाम करून तुमची गुडघेदुखी दूर होण्यास तुम्हाला खूप मदत मिळेल. पुढील उपाय आहे तो म्हणजे तुम्ही वजन नियंत्रित ठेवले पाहिजे. हल्लीच्या काळामध्ये वाढते वजन हे अनेकांसाठी आरोग्याचा गंभीर विषय बनले आहे. जंक फूडचे अतिप्रमाणात सेवन, खाण्याच्या चुकीच्या सवयी या सगळ्या गोष्टींमुळे वजन वाढते आणि हे आता अगदी साहजिकच झाले आहे. वजन वाढून गोल गरगरीत होणे हे इतर कोणत्याच कारणासाठी नाही तर आरोग्याच्या दृष्टिकोनातून फारच हानिकारक आहे. जर तुमचे वजन सतत वाढत राहिले तर त्याचा परिणाम हा तुमच्या गुडघ्यावर होतो. तुमच्या शरीराचा वाढता भार जर गुडघ्यांना पेलला नाही तर गुडघेदुखीची तक्रार अगदी कमी वयातच सुरू व्हायला लागते. त्यामुळे गुडघेदुखीवर रामबाण उपाय म्हणजे वजन कमी करणे. जर तुम्ही तुमचे वजन नियंत्रित ठेवण्यात यशस्वी झाला तर तुमचा गुडघेदुखीचा त्रास हा आपोआप कमी होण्यास तुम्हाला खूप मदत होईल. वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी जर तुम्ही वजन कमी करण्यासाठीचे डाएट घ्याल तर त्याचा अजूनच फायदा तुम्हाला होईल. म्हणजे कसं होईल तर योग्य पद्धतीने तुमचं वजन कमी करण्यास तुम्हाला मदत मिळेल. पुढील घरगुती उपाय आहे तो म्हणजे मसाज. मसाज हा अगदी कोणत्याही वयात शरीराला आराम देणारा असा उपाय आहे. गुडघेदुखी सुरू झाल्यावर गुडघ्यांना मसाज करून घेणे फारच फायद्याचे ठरते. हल्ली गुडघेदुखी सुरू झाल्यानंतर डॉक्टरांच्या सल्ल्याने फिजिओथेरपी करण्याचा देखील सल्ला दिला जातो. अत्यंत शास्त्रशुद्ध पद्धतीने हा मसाज केला जातो. मसाज करण्याची पद्धत इतकी लाभदायक असते की अडकलेले सांधे सुरळीत होण्यास खूप मदत मिळते. बऱ्याचदा वेगवेगळ्या आयुर्वेदिक तेलांचा उपयोग करून देखील फिजिओथेरपी केली जाते.
पायांचे दुखणे असल्यावर अशा पद्धतीने मसाज केला जातो. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुम्हाला काही दिवसांचा गॅप ठेवून हा मसाज करणे गरजेचे असते. याशिवाय जर तुम्ही स्वतः असा मसाज करण्याचा विचार करत असाल तर आधी त्याची संपूर्ण माहिती घ्या आणि मगच मसाज करा असा मी तुम्हाला सल्ला देईन. पुढील उपाय आहे तो म्हणजे हीट अँड कोल्ड थेरपी. गरम आणि थंड पाण्याचा उपयोग करून गुडघेदुखीच्या त्रासापासून तुम्हाला मुक्तता मिळू शकते. हीट अँड कोल्ड थेरपी ही सगळ्यात सोपी अशी पद्धत आहे जी तुम्ही घर बसल्या करू शकता. गरम पाण्याचा शेक तुम्ही गुडघ्यांना द्या. गरम पाण्याचा शेक घेतल्यामुळे जॉईंट्समधील लुब्रिकंट चांगले होण्यास मदत मिळते. गरम पाण्याचा उपयोग केल्यामुळे स्नायूवर आलेला ताण कमी होण्यास मदत मिळते. तर बर्फाचा उपयोग केल्यामुळे गुडघ्यांना आलेली सूज आणि लाली कमी होण्यास मदत मिळते. शक्य असेल त्यावेळी तुम्ही गुडघ्यांना हीट अँड कोल्ड थेरपीचा उपयोग करू शकता, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आराम मिळेल. गुडघेदुखीच्या त्रासापासून थोडा आराम या हीट अँड कोल्ड थेरपीमुळे मिळतो. जर या व्यतिरिक्त तुम्ही आणखी कुठली घरगुती उपाय करत असाल तर ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी नक्की कधी व्हिडिओ अपलोड केला आहे ते. धन्यवाद.